आणि आता बघूया सविस्तर वृत्त. राज्य शासनाने महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना सुरू केली. या योजनेचा अधिकाधिक महिलांना लाभ मिळावा व त्यांची नोंदणी गतीने व्हावी यासाठी ग्रामसभेत महिलांचे अर्ज भरून घेण्याच्या सूचना पालकमंत्री संजय राठोड यांनी केल्या होत्या. त्याप्रमाणे जिल्ह्यात 3 दिवस झालेले या सभेत तब्बल 45 हजार महिलांची नोंदणी करण्यात आली आहे. लाडली बहीण योजनेला जिल्ह्यात महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे. विहित मुदतीत महिलांची योजनेसाठी नोंदणी करण्याकरिता प्रशासनाच्या वतीने वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न केले जात आहेत. प्रशासनाच्या वतीने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत लाभार्थ्यांच्या प्राधान्य क्रमांक याद्या तयार करण्यासाठी दिनांक 9 ते 11 जुलै दरम्यान गाव पातळीवर ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत योजनेसाठी महिलांचे ऑफलाईन अर्ज स्वीकारण्याच्या सूचना पालकमंत्र्यांनी केल्या होत्या. पालकमंत्री व जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या सूचनेप्रमाणे जिल्हाभर ग्रामपंचायतीमध्ये झालेल्या या सभेत महिलांचे अर्ज मोठ्या प्रमाणावर स्वीकारण्यात आले. अर्ज स्वीकारण्यासाठी विशेष व्यवस्था सभेच्या ठिकाणी करण्यात आली होती. त्यानुसार ग्रामीण भागात फक्त 3 दिवसाच्या कालावधीत तब्बल 45 हजार महिला लाभार्थ्यांची ऑफलाईन नोंदणी करण्यात आली आहे. ऑनलाईन पोर्टलवर सुमारे 8,000 अर्ज भरण्यात आले आहे.